भरत राजपूत यांना रोखण्यासाठी युती आघाडी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. भारतीय जनता पार्टीचे palghar जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांना डहाणू नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत रोखण्यासाठी सर्व विरोधी पक्षांमध्ये युती आणि आघाडीचे प्रयत्न सुरू आहेत. शिंदेच्या शिवसेनेच्या नेतृत्वाखाली डहाणू नगर परिषदेच्या निवडणुकीत विविध पक्ष आणि संघटना एकत्र येत आहेत. भरत राजपूत हे भारतीय जनता पार्टी म्हणून स्वतंत्र निवडणूक लढवत आहेत. अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि इतर संघटना भरत राजपूत यांना रोखण्यासाठी शिंदेच्या शिवसेनेच्या नेतृत्वाखाली संघटित होत आहेत. यात शिंदेची शिवसेना किती यशस्वी होते हे पाहणं प्रचंड कुतूहलाचा विषय बनला आहे. भरत राजपूत यांच्या विरोधात शिंदेच्या शिवसेनेला किती यश येतं याबाबतचा तपशील समजून घेण्याची राजकीय पटलावर प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. हे भरत राजपूत palghar जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत. डहाणू नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भरत राजपूत उमेदवार आहेत. शिवाय डहाणू नगर परिषदेत क्षेत्रात असलेल्या 27 जागांपैकी सर्व जागा भारतीय जनता पार्टी जिंकेल असा दावा भरत राजपूत यांनी केला आहे. एकूणच भरत राजपूत यांचा डहाणू नगर परिषदेच्या निवडणुकीत असलेला प्रभाव रोखण्यासाठी, त्यांना राजकीय पटलावर पराभूत करण्यासाठी शिंदेच्या शिवसेनेच्या नेतृत्वाचे टोकाचे प्रयत्न सुरू आहेत. विविध पक्ष संघटना एकत्र होत आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीच्या निवडणूक निकालावर त्याचा काही परिणाम होईल याबाबत प्रचंड साशंकता आहे. डहाणू नगराध्यक्ष पदाची निवडणूक दुरंगी होईल आणि ती चुरशीची होईल. स्वतः एकनाथ शिंदे या निवडणुकीत प्रचारासाठी उतरतील. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत राजपूत यांची राजकीय पटलावरची विश्वासार्हता कमी होईल का असा प्रश्न उपस्थित होत आहे. भरत राजपूत हे डहाणू शहरातील नागरिकांसाठी 24 तास उपलब्ध असतात. शिवाय नागरी सोयीसुविधांच्या प्रश्नांवर ते निस्वार्थपणे प्रदीर्घकाळ सक्रिय आहेत. नागरी सोयीसुविधांच्या विकास कामात भ्रष्टाचार होणार नाही याची सतत काळजी घेण्याची भरत राजपूत यांची भूमिका राहिलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष म्हणून भरत राजपूत सक्रिय असले तरी जात, धर्म, पंथ, पक्ष विचारात न घेता ते डहाणूतील नागरिकांच्या प्रसंगांमध्ये मदत करण्यासाठी कायम उपलब्ध राहतात. भरत राजपूत यांची डहाणूतील लोकांसोबत राहण्याची भूमिका हेच भरत राजपूत यांचे बलस्थान आहे. डहाणू नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भरत राजपूत यांचा पराभव करण्यासाठी शिंदेच्या शिवसेनेने सर्वच विरोधी पक्षातील घटकांना एकत्र करून निवडणूक लढण्याची भूमिका घेतली आहे.
यात शिंदेच्या शिवसेनेला किती यश येतं हे पाहणं एक मोठं कुतूहल बनलं आहे. डहाणू नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतील या राजकीय स्थितीबाबत आपलं काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबा. धन्यवाद.